नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, मी कोमल अहिरराव आज तुम्हाला कसा असावा मुलांचा आहार सो रसिका विठ्ठल देशमुख आहारतज्ज्ञ यांचे हे पुस्तक वाचून दाखवणार आहे. सुस्वभावी सद्गुणी मुलं हवीत. वदनी कवल घेता नाम घ्या श्री हरीचे, सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदरभरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. पूर्वीच्या काळी पंक्तीत जेवण्याच्या आधी हा श्लोक सामूहिकरित्या म्हटला जायचा. इतकेच काय, शाळेत डबा खाण्याच्या आधीही शिक्षिका हा श्लोक मुलांकडून म्हणवून घ्यायच्या. आजच्या कॉन्व्हेंट आणि बुफे डिनर व लंचच्या काळात ही गोष्ट कमी झालेली असली तरी तिचे महत्त्व आजच्या काळात विशेष जाणवत आहे. आपल्या संस्कृतीत अन्न घेण्याला केवळ शरीर टिकवण्याचे साधन मानले जात नाही, तर त्याला यज्ञकर्माइतके पवित्र मानले आहे. घरी आलेल्या पाहुण्यालाच नव्हे तर एखाद्या याचकाला, उपाशी माणसाला जेवू घालून मग जेवावे असे आपली संस्कृती सांगते. केवळ माणसाचाच नाही तर पशूंचाही आपल्या अन्नातील वाटा आपण मान्य करतो. म्हणून आपण गोग्रास वाढतो काढतो, कुत्र्याला भाकरी देतो आणि जेवताना ताटाबाहेर एक घास किडामुंग्यांसाठीही काढतो. अन्न शिजवणारी व्यक्तीही तितकीच महत्त्वाची असते, कारण ती अन्न शिजवत असताना तिच्या मनातील विचारलहरी देखील त्या अन्नात संक्रमित होत असतात. म्हणून पाककृतीलाही पवित्र मानून त्यासाठी शुचीभूत होण्याचे आदेश दिले गेले आहेत. त्यासाठीच बाहेरून आल्यानंतर साबणाने हातपाय धुवून मगच स्वयंपाकघरात जावे वा चप्पल घालून स्वयंपाकघरात जाऊ नये हे नियम घरातील सगळ्यांनीच पाळणे महत्त्वाचे आहे. जसे अन्न तसे मन. अन्नाला एवढे महत्त्व आपल्या पूर्वजांनी का दिले असावे? कारण जसे अन्न तसे मन असे म्हटले जाते. म्हणजे आपण जे अन्न खातो त्यानुसार आपला स्वभाव बनत असतो. गीतेत मानवी स्वभावाचे तसेच अन्नाचेही तीन प्रकार सांगितले गेले आहेत.
सात्विक, राजस आणि तामस ही शरीर प्रकृतीप्रमाणेच अन्नाचीही तीन वैशिष्ट्ये आहेत व या तीनही प्रकारच्या अन्नाचे योग्य संतुलन साधल्यास शरीरातील कफ, वात व पित्त या प्रवृत्ती नियंत्रणात व संतुलित राहतात. अन्यथा एकाच प्रकारच्या आहाराच्या अति अतिरेकामुळे किंवा काही अन्नघटकांच्या कमतरतेने शरीरात या प्रवृत्तीशी संबंधित त्रिदोष उत्पन्न होतात. आहाराचे तीन प्रकार. सात्विक आहार. शरीर पोषणाला व संवर्धनाला आवश्यक असलेले सर्व अन्न घटक संतुलित प्रमाणात असलेला, ताजा, शुद्ध, अति तेल, तूप व मसाले नसलेला सुपाच्य आहार. राजस आहार. अतिप्रमाणात दुग्धजन्य पदार्थ, उदाहरणार्थ खवा, लोणी, तूप, पनीर, गोड पदार्थ, चीज, गोड व तळलेले पदार्थ. तामसी आहार. शिळे, वारंवार गरम केलेले, नासण्याची प्रक्रिया होणारे, अतिशीतकरण केलेले, अर्धवट किंवा अतिशिजवलेले किंवा पचायला अतिजड मांसाहार, मद्य, फास्ट फूड, तेल तुपांचा मुबलक प्रमाणात केलेला वापर, चमचमीत मिठांचा अतिवापर, कांदा लसूण यांचे जास्त प्रमाण, अतिगरम चहा, कॉफी. सात्विक ही एक संतुलन साधणारी ऊर्जा आहे. ती रूप घेते शुभत्व, चांगुलपणा, सुसंवाद, आनंद, सुखत्व, प्रकाशाचे. राजस राजसी हे गतिमान बल आहे. त्याचे रूपांतर होते प्रयत्नात, संघर्षात, उत्कट इच्छेत आणि कृतीत. सगळे दडपण, ताणतणाव, चिंता, आवेगी वर्तन हे सगळे या बलातून जन्म घेते. तापस तामसी म्हणजे घनदाट ऊर्जेचे अवजड रूप. ते बल असते अज्ञानाचे. ते शरीराला आणि मनाला सुस्त, मंद करते. आळस, जडपणा, झोपाळूपणा आणि सुस्थितीतून हा गुण व्यक्त होतो. सत्वगुणाचे वैशिष्ट्य आहे शुद्धता आणि ज्ञान. राजस गुणाचे वैशिष्ट्य आहे कृती आणि उत्कटता. तामस गुणाचे वैशिष्ट्य आहे अज्ञान आणि शैथिल्य. सत्वगुण अधिक प्रमाणात असलेल्या व्यक्तींचा आपले विचार, भावना व कृती यांच्यावर पूर्ण ताबा असतो. सत्यप्रिय, कायदा पाळणारी, सहनशील, शांत, स्थिर बुद्धी समत्ता, अहंवादाचा अभाव, सद्गुण आणि मूल्यांशी तडजोड न करणारी अशी व्यक्ती वेळ आल्यास निर्भयपणे मृत्यूचेही स्वागत करते.
तिला ज्ञानप्राप्तीची, कौशल्य शिकण्याची, इतरांना मदत करण्याची आवड असते. अशा व्यक्तींचा ध्यानधारणेकडे, आध्यात्मिककडे जास्त ओढा असतो. सुखोपभोगाच्या पलीकडे जाऊन ती परमशांतीची वाट धरते. रजोगुणी व्यक्ती रागीट, द्वेषपूर्ण, अभिमानी, अहंवादी, हुकूमत गाजवणारी, इतरांचे लक्ष वेधून घेणारी, हावरट, आपल्या ऐहिक इच्छांच्या व महत्त्वाकांक्षेच्या पूर्ततेसाठी कोणत्याही थराला जाऊ शकते. रजोगुणी व्यक्ती चिंतातूर, दिवास्वप्नात रमणारी असते. ती ऐहिक प्रयत्नात उद्यमी असली तरी आध्यात्मिक विकासाच्या दृष्टीने दिशाहीन असते. वरीलप्रमाणे तीनही वैशिष्ट्यांचे वर्णन वेगवेगळे केले असले तरी कोणत्याही व्यक्तीत ही वैशिष्ट्ये कमी जास्त प्रमाणात असतात. त्यांच्यापैकी जो गुण जास्त प्रमाणात आहे त्यानुसार त्यांचा स्वभाव, व्यक्तिमत्व बनते. पण हा स्वभाव बऱ्याच प्रमाणात अन्नावर अवलंबून असतो. आवश्यक पोषण घटकांच्या अभावाने होणारे किंवा काही अन्नघटकांच्या अधिक्याने होणारे विकार. जस्ताच्या अभावाने आक्रमकता, अध्ययन क्षमतेत बिघाड, मेंदूच्या आकारात घट असे परिणाम होतात. आहारात ओमेगा सिक्सचे प्रमाण वाढल्यास हिंसक प्रवृत्तीत वाढ होते. लोहाच्या कमतरतेने कुमारवयीन तेरा ते एकोणीस वर्ष मुलांमध्ये आक्रमकता तर लहान मुलांमध्ये अतिचंचलता, एकाग्रतेचा अभाव हे परिणाम दिसून येतात. जंक फूडशी संबंधित थायमिनच्या कमतरतेमुळे मनात येईल तसे लहरी वागणे, चिडचिडपणा, आक्रमकता आणि चटकन राग येण्याची वृत्ती बळावते. मॅग्नेशियमच्या अभावाने मुलांमध्ये अतिचंचलता आढळते. महत्त्वाच्या अन्नघटकांची कमतरता प्रामुख्याने जंक फूड, राजसी तामसी आहार यामुळे निर्माण होते आणि त्यातील अतिलोणी, डालडा, चीज, साखर, मीठ हे पदार्थ मुलांमध्ये चरबी वाढवून अतिलठ्ठपणाची समस्या निर्माण करतात व परिणामी त्यांचा स्वभावही राजसी व तामसी बनतो.
या उलट गहू, ज्वारी, बाजरी, कडधान्य, द्विदल धान्य, काकडी, पालक, दूध, शुद्ध फळे, तूप, बदाम, अक्रोड, काजू, फळे या पदार्थांचा समावेश असलेले खाद्यपदार्थ मुलांचा स्वभाव सात्विक होण्यासाठी हातभार लावू शकतात व त्यात वर्तनविषयक समस्या निर्माण होण्याची भीती राहत नाही. अशा आहारामुळे मुलांच्या शरीराचा, मेंदूचा विकास होतो. त्यामुळे खेळ, अभ्यास या सगळ्याच बाबतीत ते पुढे जाऊ शकतात. दूध, मलई, डाळी, तीळ, हिरव्या पालेभाज्या यातून मॅग्नेशियम मिळते. खजूर, बीट, राजगिरा, नाचणी यातून लोह विपुल प्रमाणात मिळते. न कांडलेले आणि पॉलिश न केलेले तांदूळ, गहू, डाळी, शेंगदाणे, दूध यापासून आवश्यक ती सर्व सूक्ष्म पोषक द्रव्ये मिळतात. ही द्रव्ये स्मरणशक्तीतही वाढवतात. अभिरुची व स्वभावाचा संबंध. याशिवाय मुलांचा स्वभाव त्याच्या मनोरंजन विषयक आणि मित्रांच्या निवडणुकीतही डोकावत असतो. सात्विक स्वभावाच्या व्यक्तींना मंद मधुर संगीत आवडते. सद्गुणांची शिफारस करणारी बोधमयी चित्रपट व पुस्तके आवडतात. हेच गुण असलेल्या व्यक्ती त्यांना मित्र म्हणून आवडतात. राजसी वृत्तीला पॉप संगीत, धांगडधिंगा, हाणामारी असलेले चित्रपट, भावनांचा उद्रेक दाखवणारी पुस्तके आणि केवळ वेळेचा अपव्यय करून रिकामटेकड्या गप्पा मारणाऱ्या मित्रांची संगत आकर्षित करते. तामसी वृत्तीच्या मुलांना उच्च स्वरातले, हिंसा आणि मद्यासक्तीला उत्तेजन देणारे संगीत, अश्लील, हिंसात्मक, भयपट असे चित्रपट तसेच पुस्तके आणि मद्यासक्त व द्रव्यासक्त मित्र, रेवपार्ट्या, समाजविघातक कृत्यात रमणाऱ्या लोकांची संगत आवडते. आजच्या काळात बालकांच्या वर्तनविषयक समस्या वाढल्या आहेत, ज्यात अभ्यासात लक्ष न लागणे, अतिचंचलता अशा तुलनात्मक कमी तीव्रतेच्या लक्षणापासून मारामाऱ्या, हिंसा, चोऱ्या, मद्य व मादक द्रव्यांचे व्यसन, आत्महत्या अशा अतितीव्र स्वरूपाच्या लक्षणांचा समावेश होतो. कुमारवयीन मुले मुली देखील मद्याच्या व मादक द्रव्याच्या आहारी जाऊन हिंसा, लैंगिक स्वैराचार, रेवपार्ट्या अशा दोषांच्या आहारी गेलेले दिसत आहेत.
समाजातील स्फोटक परिस्थिती व परिवर्तन तीव्रतेने दाखवून देत आहे की आपण आपल्या मुलांना पुन्हा सात्विक आहाराकडे वळवायला हवे. उपचारापेक्षा प्रतिबंधात्मक उपाय केव्हाही चांगले. Prevention is better than cure. सध्या मुलांना व आयांनाही मोह घालणाऱ्या खाद्यपदार्थांच्या जाहिरातींचा सगळ्याच माध्यमातून प्रचंड वर्षाव हा आपल्यावर होत असतो. त्यातील आकर्षक आई, गोंडस मुले आपल्या यशाचे श्रेय कोणत्याही खाद्यपदार्थाला देत असले तरी त्यांच्या भूलथापांना बळी न पडता आपल्या मुलांना यापासून वाचवायला हवे. असे पदार्थ त्यांना अजिबात देऊ नका असे म्हणणे व्यर्थ आहे, कारण ज्या गोष्टींसाठी गोष्टींसाठी सक्त मनाई करण्यात येते तीच गोष्ट करणे हा मानवी स्वभाव मुलांमध्ये अधिक तीव्र असतो. म्हणून कधीतरी एखा एकदा त्यांच्या इच्छेनुसार यापैकी काही पदार्थ त्यांना द्या, पण त्यांना घरी केलेल्या पदार्थामध्ये रुची निर्माण होईल असे हेतुपूर्वक प्रयत्न करणे हे प्रामुख्याने प्रत्येक आईचे कर्तव्य आहे असे आवर्जून म्हणावेसे वाटते. हे प्रयत्न करायला थोडे कष्ट नक्कीच घ्यावे लागतील, पण आपल्या मुलांचे हित जोपासणाऱ्या कोणत्याही आईला या कष्टाचे अमूल्य फळ जरूर मिळेल यात शंकाच नाही.